हंडा पडलाय टाकीमध्ये आणि एकदम टाकीच्या हंड्यावरतीच बसलाय हा सगळ्यात विषारी साप आहे बरं मित्रांनो, नागापेक्षाही 5 पट विषारी.
आपलं
ते आयडिया छान केली, लॉक लावून ठेवला. इकडे कसं आहे, इथं जवळ आहे ना, कोणी सर्पमित्र नाहीये. आणि हा, आणि मी पण आहे ना आजीकडे चालले होते माझ्या गावाला. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. गावी चालले होते आणि नेमका जवळपासचा कॉल आला, म्हणजे जाता जाता रोडलाच. आणि इथे कोणी सर्पमित्र नाहीये, त्यामुळे मी थोडीशी लांबून आली आहे. तर बघूयात आता इथे टाकीला ताईनी लॉक लावून ठेवलं होतं, त्यांना मी खोलायला लावलं आणि आतमध्ये साप आहे म्हटले. हे बघा हंड्यावरच साप आहे. तर हंडा पडलाय टाकीमध्ये आणि एकदम टाकीच्या हंड्यावरतीच बसलाय हा सगळ्यात विषारी साप आहे बरं मित्रांनो, नागापेक्षाही 5 पट विषारी असा हा काळ्या रंगाचा मण्यार साप आहे बघा. इंग्लिशमध्ये Common krait. हा साप खूप असा विषारी आहे आणि निशाचर आहे, रात्रीचा बाहेर पडतो. रात्रीच तो येऊन पडला असेल आणि हंड्याचा आधार घेऊन हंड्यावरच बसलाय. पाण्याची टाकी आहे, हंडा चुकून पडलेला असेल. अरे रे रे रे, घसरतोय घसरतोय घसरतोय, पडतोय वाटतं आता पाण्यात हंड्यावरून. अरे पडला बघा बॅलन्स जाऊन. पूर्ण काळा आहे बघा आणि अंगावर दुहेरी पट्ट्या दिसतील तुम्हाला पांढऱ्या. आणि जो कवड्या साप असतो त्याला सिंगल कवड्या आणि हा मण्यार, ह्या दोन्ही सापामध्ये खूप लोकांची फसगत होते. कवड्याला लोक मण्यार समजतात, नाही तर मण्यारला कवड्या समजून हाताळतात. दोन मध्ये एक video आला होता मला, 4-5 पोरांनी कवड्या समजून हा साप पकडलेला आणि कवड्या समजून त्याला पूर्ण हातामध्ये हातळत होते ते. त्यांचं एवढं नशीब की त्यांना हा साप चावला नाही. त्यामुळे कुठलीही पूर्ण माहिती नसताना कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. काहींना डेअरिंग म्हणून मजा येते पकडायला, पण तसा विषय नाहीये मित्रांनो. हे जीवावर बेतण्यासारखं काम आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती असणे खूप गरजेचं आहे. चला याला पॅक करून घेते. हा पूर्ण काळा साप आहे, अंधारामध्ये दिसत नाही.
ह्याला पॅक करून घेते. आणि हा साप असा आहे, बऱ्याचदा दुसऱ्या सापांना पण खातो. आणि आडा मारलाय नेमका स्टिकला. आणि बॅग इथे सेट केलेली आपली. खूप असा चिकट चिवट साप आहे आणि हातामधून खूप घसरतो, त्याच्यामुळे थोडंसं काळजीने पकडावं लागते.
तो बघा कसलं टाकलं. हा मग.
गेलाय का? काल होतं काय ताई? काल उघडली होती टाकी तुम्ही?
नाही.
काल नव्हता ना? म्हणजे आज?
मी टाकी नाही उघडली, आज उघडली. मी 15 दिवस घरीच नव्हती.
अच्छा.